बाजारामध्ये वर्क आणि फॅशनच्या साड्यांची मोठी गर्दी, मात्र काठपदराच्या साड्यांना महिलांची अधिक पसंती असल्याची माहिती विक्रेत्यांनी दिली आहे.
सध्या बाजारात दिवाळीचे उत्साही वातावरण पाहायला मिळते आहे. त्यात महिलांची साडी खरेदीची रेलचेल मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते आहे. दरवेळी प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या फॅशनेबल साड्या खरेदी करण्यावर भर देणाऱ्या महिला मात्र सध्या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर काठापदराच्या साड्या खरेदी करण्यावर भर देत आहेत. या संदर्भात बी आर न्यूज चॅनलने बाजारपेठेत फेरफटका मारून विक्रेत्यांशी संपर्क साधला असता संवादातून महिलांना काठापदराच्या साड्या आवडत असल्याचे चित्र समोर आले.
दिवाळी जवळ आली आहे. बाजारात सध्या प्रचंड गर्दी आहे. सध्या आपण आलेलो आहोत साड्यांच्या दुकानात. पण खरं हे आहे, कितीही फॅशनच्या साड्या मार्केटमध्ये उपलब्ध असल्या तरी महिलांना मात्र सणावारासाठी काठापदराचीच साडी आवडते, असं मत काही महिलांनी व्यक्त केलं आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांचं मत. कुठल्या प्रकारच्या साड्या तुम्हाला आवडतात?
सण कोणताही असो, पण सगळ्यात छान तर काठापदराच्याच दिसतात. त्याच्यामुळे आम्ही ते खरेदी करण्यासाठी खास मोकण्यामध्ये आलो.
नाव सुलोचना ज्ञानोबा क्षीरसागर.
कोणत्या प्रकारची साडी खरेदी करण्यासाठी आल्या आहात?
आम्ही काठापदराची साडी खरेदी करण्यासाठी आलो.
काठापदराचीच का?
आम्हाला छान वाटते सणाला नेसायसाठी.
तर सध्या महिला ग्राहकांना कोणत्या प्रकारच्या साड्या आवडतात?
अ, महिला ग्राहकांना मोस्टली आता सगळे काठापदराच्या साड्यामध्ये वेगळ्या वेगळ्या व्हरायटीजमध्ये भरपूर आता तक्षशिला पैठणी आहे, नारायणपेठ पैठणी आहे किंवा इरकलच्या साड्या आहेत. हे सगळे जास्त त्यांनी दिवाळीच्या वेळेस जास्त त्यांना आवडतं.
फॅशनेबल साड्या भरपूर आहेत, तरी देखील सणासाठी काठापदराच्या साड्या का महिला पसंत करतात?
ट्रेडिशनली काठापदराच्या साड्या कधी पण सणासुदीला किंवा आपल्या मेनली दिवाळीच्या सणाला हे सगळ्यात जास्त प्रेफरन्स देणारे एक साड्या आहेत. आणि त्यात काठापदरामध्ये पण आता सगळे भरपूर फॅन्सी साड्या आल्या आहेत, जसं तक्षशिला पैठणी आहे किंवा नारायणपेठ पैठणी आहे. हे आता भरपूर मागणी आहे कस्टमर.